कळवणवरनं कनाशी सापुतारा गुजरात राज्यामध्ये जाण्यासाठी हिंगळवाडी गोपाळखडी मार्गे हा मुख्य रस्ता झाला आहे. कळवण ते रोकडोबा फाटा कनाशी हे जवळपास आठ ते दहा किलोमीटर अंतर एक सव्वा तास लागतो एवढा अंतर पार करायला. या रस्त्याची खासियत अशी आहे की रस्त्यात खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ते आहेत हे समजायला मार्ग नाही. रस्त्याच्या मध्यभागी अर्धा एक फूट खोल खड्डे पडले असून सकाळ सायंकाळ लेबर घेऊन जाणाऱ्या गाड्या चाळीस पन्नास गाड्या याच रस्त्यानं रहदारी करत असतात. त्यामुळे या रस्त्यात काही ठिकाणी खड्ड्यामध्ये गाड्या अडकल्यानं रस्त्यात गाड्यांच्या लाईन लागून जातात. कळवण, देवळा, सटाणा, मालेगाव, चांदवड या भागामधून शेतकऱ्यांचा शेतमाल गुजरात राज्यात घेऊन जाण्यासाठी हा याच रस्त्यानं जातात आणि शेतमाल हा वेळेत पोहोचत नाही, म्हणून बाजारभावसुद्धा योग्य तो मिळत नाही. रस्ता अरुंद असल्यामुळे वेळोवेळी अपघात घडत असतात. खड्ड्यांमुळे कोणाचा अपघात किंवा काही दुखापत, जीवाचे बरे वाईट झाल्यास याला जबाबदार कोण राहणार असा नागरिकांपुढे प्रश्न निर्माण होतोय. याकडे बांधकाम विभागानं आणि लोकप्रतिनिधींनी लक्ष घालतात की नाही हे बघणं आता तितकंच महत्त्वाचं ठरत आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश कुवर, कळवण.